नमस्कार मंडळी, मी संगीता. जय सियाराम. मंडळी, काल वसईच्या पालखीला गेलेली. गुरुवारी ना आमच्या इथे वसई मठावरती पालखी असते. आमच्या इथून 2 तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. 2 तास आणि 2 तास लागतात पालखीला पोचायला वसई मठावरती. तर मी काल घर 1 वाजता, 12:30, 12:45ला घर सोडलं होतं. मी कालची प्रचिती तर टाकलेली आहेच तुम्हाला. आणि अगोदरच मी बाहेरगावावरून येताना अगोदरच ठरवलं होतं की 18 तारखेची पालखी भेटली पाहिजे म्हणून. पण 2 दिवस दगदग झाल्यामुळे थोडा मागे पुढे जीव होत होता की जाऊ की नको जाऊ, कारण की खूप थकवा होता आणि थोडं बरं पण वाटत नव्हतं. त्याच्यामुळे मी गेली पण थोडा उशिरा निघाली. 12:30 12:45ला घरातनं निघालो असेल. आम्ही 3 वाजेपर्यंत पोहोचलो वसई मठावरती. खूप सुंदर आणि खूप छान पालखी झालेली. आणि पालखी झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर थोडं तिथल्या गुरुजींनी मार्गदर्शन केलं पालखीबद्दल, की आपण नवस मागतो पालखीला, तर काही जणांचं म्हणणं आहे की आमचे नवस पूर्ण होत नाहीत. तर मग गुरुजींनी समजून सांगितलं की तुम्ही पालखी चालू व्हायच्या निदान 10 ते 15 मिनटं अगोदर पोहोचा. खरं म्हटलं तर आपण 2-4 तास अगोदरच जायला पाहिजे, कारण तयारी करायची असते मंदिरातली, आतली फुलांची सजावट करायची असते, पालखी सजवायची असते. त्याकरता आपण लवकर जाऊ तेवढंच चांगलं. तिथली भांडी वगैरे घासायची असतात जेवणाची, म्हणजे प्रसादालयामध्ये कायम असतं. जेवढं करू तेवढं आपल्याला चांगलं असतं माऊलीच्या ह्याच्याने. आणि माऊलीच्या ह्याच्यात जे काही केलेलं ते कुठेच फुकट जात नाही. जी सेवा करतो त्याचं फळ माऊली भरभरून देत असतात आपल्याला. आणि खरंच मंडळी, कधी गेलात ना कुठल्याही मठावरती तर निदान जशी घडेल तशी सेवा, तास अर्धा तास जशी जमेल तशी सेवा करत जा. मग त्या गुरुजींनी कालचा अनुभव सांगितला की तुम्ही पालखीला येता, पालखीला नवस मागायला येता, पण पालखी चालू व्हायच्या 10-15 मिनिटांनी येता. काही जण तर एक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावरती येतात. मग अशाने तुमचे नवस पूर्ण होणार आहेत का? आणि होतात, ही नवस पूर्ण होतात. मग त्याच्यानंतर मग तो माणूस पूर्ण झाल्यानंतर पुन्हा मग तो चुकीचा वागायला लागतो की चल नवस पूर्ण झाला, चल आता माझी ह्या पालखीला मी थोडा उशिरा जाईल, मग एक फेरी पूर्ण झाल्यावरती येणार, मग 2 फेरी पूर्ण झाल्यावरती होणार. अशाने तुमचे नवस पूर्ण होत नाहीत. क्लिअर सांगितलं त्यांनी, पालखीला नवस मागायचा आहे, नवसाला यायचं आहे तर पूर्ण 5 प्रदक्षिणा होस तोपर्यंत पालखी करा, पालखीभोवती प्रदक्षिणा करा. नाही तर काही जण काय करतात, येतात आणि साईडला उभं राहतात. ती पालखीमध्ये तो नवस पूर्ण होत नाही. तुम्ही जाणार ना, तुमचा नवस आहे ना, तर पूर्ण 5 प्रदक्षिणा मारा. ज्या पालखीबरोबर 5 प्रदक्षिणा मारायच्या असतात ना, त्या मारा. आणि खरंच त्यांनी सांगितलं, मी ठणकावून सांगतो की तुमचे नवस कसे पूर्ण होत नाही तुम्ही बघा. पण आपल्या चुका असतात, आपल्या चुकांमुळे आपले नवस पूर्ण होत नाही. मग म्हणतो आपण की माझा नवस पूर्ण नाही झाला. हे असं करू नका. पालखीला जायचं आहे ना तर अगोदर जावा, निदान अर्धा तास तरी अगोदर जावा आणि पालखी पूर्ण करून आरती करूनच कधीही निघा. बघा, आम्हाला कालचंच उदाहरण सांगतो. आम्ही घाईघाईमध्ये निघालो, कालची पालखी झाली आणि आम्हाला लांबचा प्रवास म्हणून आम्ही रिक्षा काढली आणि निघालो.
आणि 8 वाजता तर आम्ही तिथनं मठावरनं निघालो, म्हणजे सेवा नाही केली, नंतरची सेवा तर आम्ही केली नाही. मी जाताच प्रसाद घेतला आणि भांड्याची वगैरे सेवा करून घेतली, पण झाली पालखी झाली आणि आम्ही निघालो. तर आम्हाला अक्षरशः रात्री 3 वाजले पोचायला, एवढं ट्रॅफिकमध्ये फसलो आणि थोडा छोटा प्रॉब्लेम पण झालेला, त्याच्यामुळे आम्हाला रात्री 3 वाजले. जिथे 2 तासाचा रस्ता, तर आम्हाला विचार करा 8 वाजल्यापासून तर रात्री घरी पोचायला 3 वाजले, म्हणजे किती लेट झाला आम्हाला, तुम्ही विचार करू शकता. आणि तेच आमच्याबरोबर एक खामकर ताई म्हणून आहेत, त्यांना तर भरपूर जण ओळखतात, मी क्लिअर कट नाव सांगते तुम्हाला. त्या सगळं आवरून सेवा करून भांडी घासून सगळं आवरून आमच्या नंतर निघाल्या अर्धा एक तास, आणि त्या आमच्या अगोदर 12:15 पोचल्या. फक्त त्यांनी रस्ता चेंज केला, एवढंच आहे की त्या दुसऱ्या रस्त्याने गेल्या, भिवंडी रोडनी गेल्या आणि आम्ही नेहमीच्याच रोडने आलो. पण ट्रॅफिकमध्ये एवढं फसलो, एवढं फसलो ना की अक्षरशः आम्हाला यायला रात्रीचे 3 वाजले. काल पालखीवरनं 8 वाजता निघालेलो आम्ही, 3 वाजता 2 तासाचा प्रवास, पण आम्हाला किती तासाचा प्रवास घडला बघा. आमचा स्वतःचा अनुभव. मी आज सकाळी त्यांना कॉल केला, मग त्या मला बोलले अगं मी तर 12:15लाच आले, मी सगळं आवरून आलो, आम्ही सगळी पालखीची तयारी करून भांडी वगैरे घासून सगळं निघालो. आणि ते बरोबर जे 2 गुरुबंधू होते, म्हणजे आमच्या 2 रिक्षा होत्या, त्या दुसऱ्या रस्त्याने निघाल्या आणि खरंच ते सगळी सेवा आटपून सगळं करून निघाले ना, त्यांना वेळेवरती माऊलीने सुखरूप घरापर्यंत पोहोचवलं. माऊलीने आम्हाला पण काल खूप मोठ्या संकटातनं काढलं आणि खरंच आमची रिक्षा फसलेली खूप मोठ्या याच्यामध्ये पाण्यामध्ये, पण त्यातून पण माऊलीचं नाव घेऊन आम्ही सुखरूप निघालो त्यातनं. पण घरी यायला एवढंच की ट्रॅफिकमुळे खूप फसलो. हात जोडून सांगणं आहे की पालखीला जाताना तर अगोदर जावा आणि पालखी पूर्ण करूनच निघा. पालखी पूर्ण झाली, सगळं आवरून होईल त्यावेळेला तुम्ही निघा. सुखरूप घरी पोचवायचं काम सद्गुरूंचं असतं. आपले रामानंदाचार्यजी कुठलेही अडीअडथळा न येता सुखरूप घरी पोचवतील आपल्याला. काल आम्हाला आलेला दिवसभरातला हा दुसरा अनुभव होता. खरंच मला नंतर कळलं की त्या खामकरताईंनी मला समजून सांगितलं की सेवा करून निघत चला, आपण घाईघाईत निघतो ते चुकीचं होतं. खरंच पूर्ण करून निघत चला, आपली सेवा आहे ती, आणि करून बघा आणि फळ घ्या. जय सियाराम. आणि ही बघा कालची पालखी अशी सुंदर झाली आमची, पाहू शकता तुम्ही. थोडासा व्हिडिओ घेतला मी. काल नवी मुंबईची पालखी होती आमच्या आणि खूप छान झालं, पण आमच्या थोड्या चुकीमुळे आम्हाला त्रास झाला. याच्या पुढे आता कानाला खडा की अशा चुकून चुक्या करणार नाहीत आम्ही. वेळेवरती जाणार आणि वेळेवरती येणार. आणि तुम्ही तोच प्रयत्न करा की पालखी खालून जाताना नवस मागताय, तो नवस पूर्ण व्हायचा असेल तर पूर्ण 5 प्रदक्षिणा पूर्ण होस तोपर्यंत जात चला.
अशा प्रकारे काल खूप सुंदर पालखी झाली आमची आणि छान होते पालखी वसई मठावरची नेहमीच. आणि खरंच मंडळी तसाच प्रयत्न करा तुम्हीही की पालखीला जाताय ना तर नवस मागा आणि खरंच पालखीचे नवस पूर्ण होतात की मी 5 वाऱ्या करेल, 5 पालख्या करेल या 7 पालख्या करेल, खरंच नवस पूर्ण होतात, मागून बघा आणि वेळेवरती जायचा प्रयत्न करा. बस एवढंच सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ बनवला. जय सियाराम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.